मामा, गाय तुमची आहे काय? किती वेळ गाब आहे का खाली? किती वेळ त्याला गाब आहे? हा,
दुसरे.
कुठल्या वळूकडून गाब आहे?
गाव म्हणजे एक महिना गेलाय झालाय.
म्हणजे अजून गाब नाही. नाव सांगा की.
पाऱ्याचा भारत बंदगे.
भारत बंदगे.
बंदगे.
गाव?
पार.
तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही हो.
किती किंमत सांगताय?
दिली काय हो?
दिली होय.
वार्ता राहायची आमचा फोटो काढला ना आमचा फोटो.
भेताय काय उगाच कुठंतरी विकली आणि तिकडे जर घावली गाय तर परत तुमचं नाव येईल म्हणून.
नाही.
मग
नाही दिली. बेच काय करणार हो?
मोठ्या मापाचे बैल आहेत, शेती कामाचे पाहू शकता. विक्री पण झालेले आहेत, पाहू शकता. तुमचं आहे काय? कुठल्या वळूचं आहे? जुजारपूर. कोणाच्या?
बाबू करांडे.
बाबू करंडे. वय काय आहे याचं?
वर्ष झालं नाही.
वर्ष नाही अजून. किती किंमत सांगता? होय, 50,000.
50,000.
कमी जास्त होतील व्यवहार.
होतील.
नाव सांगा.
धनाजी.
गाव?
जुजारपूर.
जुजारपूर, तालुका सांगोला.
हां, आई 82 63 95 05 94.
मोबाईल नंबर आहे? सांगा. हां. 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 खोंड खाण्यापिण्याला जरा आबळ झालेले आहे, परंतु चेहरेपट्टीने खूप सुंदर देखणी खोंड आहेत. पायाला, चेहरेपट्टीला, आखीव रेखीवपणाला खूप सुंदर आहेत. खाण्यापिण्याचे फक्त आबळ झालेले. मालक, कोणाची खोंड आहेत? खोंड कोणाचे आहेत? हा कुठल्या वळूच आहे? हा कुठल्या वळूच आहे?
कोल्हापूरच्या ओळख आहे. कोल्हापुरात आणलंय खोंड.
कुठनं?
आम्ही आदमापुरात आणलो.
वय काय आहे त्याचं?
7 महिन्याचा.
7 महिने. काय किंमत सांगताय?
65 सांगतो.
65. आणि त्याचे कोशाचे?
त्याचे 90 सांगतोय.
90 सांगताय.
नाव सांगा. व्यवहारात कमी जास्त होतील.
हां होते.
नाव सांगा.
प्रमोद भीमन्ना लंगोटे, चिरगाव, जत.
गाव, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number?
9307 697 391.
हां, आपण कुठल्या कुठल्या यात्रेवर असताय?
जत, जवळा, खरसुंडी, इकडं विजापूर, ऐनापूर.
खरसुंडी कधीपासून चालू होते?
त्या पौर्णिमाला बघा.
पौर्णिमेपासून चालू होते का पौर्णिमेला भर?
पौर्णिमाला फुल असते.
पौर्णिमेला फुलं असते, म्हणजे पौर्णिमेच्या आधीच भरते. ओके, धन्यवाद. मला
ओके.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत, महाराणातील जनावर आहेत, शेती कामासाठी मजबूत कणखर आहेत. मला जनावरांपेक्षा इकडे माणसातच बुजारपणा जास्त दिसतोय, सरळ काय बोलत नाही. आणि माणसाच्या अंगातल्या कपड्याच्या कलरचा जरा राग आहे यांना, कपड्याच्या कलरवरनं. पाहू शकता गाय, सुंदर वासरू आहे. मामा, गाय कोणाची आहे? सुंदर वासरू आहे, कालवड आहे, सुंदर देखणी कालवड आहे ह्या गायची आहे. पाहू शकता, पाहू शकता मालक निघून गेलेले आहेत जिकडच्या तिकडे. आपल्याला पाहिलं की मालक लांब निघून गेलेले आहेत. का मालक गाडीच्या मागे येऊन बसले कसे, पाहू शकता. इकडं जातीचा आणि कलरचा जास्त राग आहे लोकांची, म्हणजे ठराविक समाजाची लोक आहेत सांगोला मंगळवेढा भागात, त्याच्यामुळे इकडं जातीचा आणि कलरचा जरा राग आहे. अंगातली कपडे बघितली की ती त्यांना जरा राग येतोय, त्याच्यामुळे नाव पत्ता सांगत नाहीत, निघून जातात. आणि काही हुशार अतिहुशार लोक आहेत ती मालक नसतोय तरी स्वतः नाव पत्ता सांगतात माझे आहे म्हणून. तुमचे आहेत का मालक?
मध्ये उभा राहा.
कुठल्या कामाला वापरलेत?
किती
शेतीला. तो पलीकडचं किती दाते आहे?
सायदा
साई दाती. हा
आता जी किती दातात दात जरा सायदा तिचा सायदा.
ही जोड आहे का?
हा,
किती सांगताय जोडीचे?
1.5 लाख सांग.
1.5 लाख सांगताय का? आणि ही किती जाते?
म्हणजे जुळलेले.
जुळलेली. हा
याचं 1.5 लाख रुपये.
ह्या जोडीचे 1.5 लाख रुपये. हा किती जाते?
जुळलेला.
जुळलेले ते शेतीच्या सगळ्या कामाला वापरलेले.
हो, सगळ्या कॅमेऱ्यात.
नाव पत्ता सांगा.
कुंडलिक मारुती काशी.
कुंडलिक मारुती काशीद,
काशी, राहणार लोहगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
लोहगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
हा, लोहगाव.
मोबाईल नंबर सांगा.
9637 136142.
9637 136142. पाहू शकता अशा प्रकारचे शेतीकामाचे कणकर मजबूत आणि खिल्लार तुम्हाला ह्या भागामध्ये भेटू शकतात. मजबूत आहेत शेतीकामाला. माळरानाची इकडे जास्त जमीन आहे, कमी पाणी आणि उन्हाळ्यात उष्णता जास्त, त्यामुळे तग धरणारी जनावरं या भागात आहेत की कमी चारा कमी पाणी याच्यावर तग धरून टिकून राहणारी आणि कणकर मजबूत जनावरं आहेत ह्या भागामध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सिद्धापूर लाईनच्या आणि तिकोंडी लाईनची चेहरेपट्टीचे शरीरयष्टी जास्त आहेत ह्या पट्ट्यामध्ये. मामा कोणाचा खोंड आहे? हा कुठल्या ओळूचा खोंड आहे? कुठल्या ओळूचा खोंड आहे?
गिरडीच्या. गिरडीच्या
घेरडीच्या कोणाच्या?
गुलाब मोठी.
गुलाब मोठे. वय काय आहे? वय
9 महिने.
9 महिने. काय किंमत सांगताय?
55,000.
55,000. कमी जास्त होतील?
काय होत नाही. अरे काय एका जागेला एका इश्कात काय फर होतोय?
हां, असू द्या असू द्या.
होऊ
अहो खरं बोलतात मामा, मामा खरं बोलतात, जे काय आहे ते खरं आहे. व्यवहारानं कसं आहे, थोडं पुढं मागं सरल्याशिवाय व्यवहार होतोय का?
काय इश्कात होतंय का पर? चांगलं बदा बदा गळाय पाहिजे तवाच लागू राहील तर राहिलं.
कमी जास्त. हां बाबा नाव पत्ता तरी सांगा.
दत्तात्रय महादेव गळवे, गळवेवाडी, सांगोला, सोलापूर.
दत्तात्रय महादेव गळवे, गळवेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number?
9503095196.
Okay, धन्यवाद मामा. पाहू शकता अशा प्रकारचे लोक आहेत लाजाळू, बिथरलेले जनावरासारखं काय बोलतील सांगता येत नाही.
मला कोणाची खोंड आहे ते?
खोंड आपलीच होते.
हा कुठल्या ओळीचा खोंड आहे?
ती वळू ते गावातच होतं ते.
कुठं गावात?
शिंगराळे.
शिंगणहाळी. कुणाचा?
हिप्परकर.
हिप्परकर.
बलबे हिप्परकर.
बलभीम हिप्परकर. किती किंमत सांगता याचे?
ह्याची सांगते 25.
25. आणि हा पाठीमागचा?
ते बी 25.
हा कुठल्या ओळीचा आहे?
ते एकाच गावात.
ह्याचे वय काय आहे आता?
त्याचे 8-10 महिने.
10 महिने. हा कोणाचा आहे?
ते आपलं.
तुमचाच आहे. हा कुठल्या ओळीचा?
तो कोळ्याचा आहे.
कोळे. कुणाच्या ओळीचा?
ते अलदर.
आलदर यांच्या ओळीचा आहे. वय काय याचं झालं आता?
त्याचे झाले की 18 महिने.
18 महिने. झोपलाय कशाला?
नाही अजून.
अजून नाही झोपला. नाव पत्ता सांगा.
बलभीम निवृत्ती हिप्परकर, मुक्काम पोस्ट शिंगणाळी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
9763038671.
धन्यवाद मालक.
नमस्ते.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा व जवळा यात्रेला भेट द्या. अजून किती दिवस राहिली ही यात्रा? 2 दिवस अजून. पाहू शकता अजून 2 दिवस यात्रा आहे. म्हणजे 2 दिवस झाले यात्रा भरून आणि अजून 2 दिवस आहे, म्हणजे 9-10 तारखेपर्यंत आहे. मामा कुणाच्या ओळख पैदासा?
50.
50,000 बरोबर आहे, पण वडील त्याचा?
आणि
कुठल्या बैलाला?
हे तिपळे.
तिप्पनहळे.
तिपळे तिपळे नळे नळे.
तिप्पाळे.
नाही, ती नाही, ती
नाळे.
तुम्ही तुमचं बघता.
वय काय आता याचं?
याचं वय वर्षाला 2 महिने कमी आहे.
10 महिन्याचं आहे.
हां, 10 महिन्याला.
त्यांना माहिती द्या हो.
असं आहे. आणि हा
8 महिने असेल.
हा ह्याचा आहे. ते 7 महिने झाला आता.
7 महिने. कुठल्या ओळीचा आहे तो?
ते जुजारपूरच्या.
जुजारपूर. जुजारपूरच्या कोणाच्या ओळीचा आहे?
करांडे.
करांडे.
बापू करांडे.
ह्याची किती सांगताय?
32,000.
32,000 रुपये. नाव पत्ता सांगता? हां.
अशोक खंडू हिप्परकर.
अशोक खंडू इप्परकर, गाव
गळेवाडे.
गळवेवाडे, तालुका सांगोला.
हां.
Mobile number?
8600 8600 48 3801.
तुमचं नाव सांगा.
नाव.
वेगवेगळे खोंड आहेत ना?
हां.
मग हा खोंड तुमचा आहे ना?
हां.
नाव सांगा की.
आमचं नाव श्रीमंत भागाप्पा हिप्परकर.
गाव?
गाव शिंगणाळे.
सिंगनाळे, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां.
मोबाईल नंबर आहे?
नाही, मोबाईल नंबर नाही.
नाही. पाहू शकता अशा प्रकारची जनावरं तुम्हाला भेटू शकतात जत यात्रेमध्ये. गायी आहेत अशा प्रकारच्या, पाहू शकता. कोसाव खिल्लार क्रॉस असल्यामुळे पाहू शकता कलर कसा पडलाय. आणि त्याच गाईचा खोंड आहे, पाहू शकता गाईसारखा सेम कलर पडलेला आहे. मामा तुमची गाय का आणि तिचा खोंड आहे का? कुठल्या वळूचा खोंड हा?
ती वळू आपल्याला गावातल्याच गावरान दाखवलं होता.
गावातलाच. कुणाचा दाखवला होता?
आमच्या भावाचा, चुलत भावाचा,
काय नाव?
बाळासाहेब बाबर.
बाळासाहेब बाबर. गाव?
सोनल.
सोनंद,
हां,
तालुका सांगोला.
सांगोला.
मोबाईल नंबर आहे? आता गाय द्यायची का खोंड द्यायचा फक्त?
दोन्ही बी द्यायचे.
दोन्ही द्यायच्यात. किती किंमत सांगताय?
किंमत सांगते 50.
50,000. कमी जास्त होतील?
कमी जास्त होते.
हां, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं नानासाहेब संभाजीराव बाबर.
बाबर. गाव?
सोनन.
सोनंद, तालुका सांगोला.
हां,
Mobile number?
985076
985076 3586.
3586.
धन्यवाद मामा.
हां.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. मामा काय तुमचे आहे? गाब आहे का खाली आहे?
गाव आहे.
गाव आहे, गाव आहे.
कुठल्या वळूकडून गाब?
सांगतो ना मग.
कुठल्या वळूकडून आहे गाब?
गाव गेरडे.
नाही नाही नाही, वळू कुठला भरला?
हा,
वळू कुठला दाखवला?
बैल कुठला दाखवला म्हणते?
वळूतातलाच दाखवलाय.
कुणाचा?
आमच्या इथलाच, गावातलाच दाखवलाय.
काय नाव काय?
किती महिन्याची गाब आहे आता?
तर 2-3 महिने झालं का?
2-3 महिने झाले.
असं बोल हो पाहुलं त्यांचं भाचा आहे.
हां हां. किती किंमत सांगताय मामा?
45.
45,000. नाव सांगता? नाव पत्ता तुमचा?
गेरडेच आहे.
हां, नाव?
नाव आमचं, माझं नाव सांगायचं.
हा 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 बोला.
हां, तुमचं.
मधुकर कुंडलिक सांगोलकर.
मोबाईल नंबर आहे? सांगा की.
93.
93.
093.
093.
43 792.
ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी येते ते. गाय कमी आहे तिकडं. मामा, हे घेतलं का विकाय आणला? कुठल्या वळूच आहे? वय काय त्याचं? किती किंमत सांगताय? 50,000. कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा की.
फोन नंबर
नाव सांगा, नाव.
रावसाहेब.
रावसाहेब.
सरदार मजगी.
सरदार मदगी, गाव?
हनुमापूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हनुमापूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही. ठीक आहे, ओके, धन्यवाद मामा. पाहू शकता, पाहू शकता, आजच आलेले आहेत जवळजवळ हॉटेलवाले. हो का, लोकनाट्य तमाशा मंडळाचं पाल द्यायचं काम चालू आहे. म्हणजे उद्या परवा अजून 12 तारखेपर्यंत यात्रा फुल चालणार आहे लोकांची, परंतु जनावरांची यात्रा 2 दिवसच चालणार आहे, कारण 2 दिवस झालं जनावर आल्यात. यात्रा कमिटीने पॉम्पलेटवर 14 तारखेपर्यंत दिलेलं आहे जनावरांची यात्रा, परंतु एवढे दिवस थांबत नाहीत, कारण की 14 तारखेला खरसुंडी यात्रा सुरू झालेली असते आहे आणि 14 तारखेला सिद्धेश्वर यात्रा सोलापूर पण भरते आणि 10 तारखेपासून विजापूरची यात्रा भरते. त्याच्यामुळे अजून 2 दिवस यात्रा ही फुल राहणार आहे. ज्यांना कोणाला साहित्य वगैरे घ्यायचं असेल ते यात्रेला भेट देऊ शकतात.